फॅट लॉसबद्दल लोकांचा गैरसमज. खूप लोकांना असं वाटतं की फक्त चपाती, भात आणि साखर काढून टाकली की वीस किलो फॅट कमी होईल. पण खरं सांगायचं तर असं होत नाही. जर तुला पंधरा ते वीस किलो फॅट कमी करायचं असेल तर ह्या चार फेजमध्ये करावं लागते. फेज नंबर एक, सगळ्यात आधी बाहेरचं खाणं बंद करावं लागतं, कारण की हॉटेलचं खाणं ऑइली, बटर आणि अनहेल्दी गोष्टीने भरलेलं असतं. तुला कधी विचार आलाय का की ते इतकं टेस्टी का लागतं? त्याचबरोबर विकेंड पार्टी पण थांबवायची किंवा जास्तीत जास्त एका जेवणापुरती फक्त लिमिट ठेवायची. फक्त हे केल्यानेच महिन्यातच चार ते पाच किलो वजन कमी होईल. Phase number two, portion control. म्हणजे चपाती, भात, भाकरी, साखर यांचं प्रमाण अर्ध किंवा त्यापेक्षाही कमी करायचं. यामुळे तुझं एक्स्ट्रा वॉटर वेट कमी होईल आणि इन्सुलिन लेवल कंट्रोलमध्ये राहील. या फेजमध्ये महिन्याभरात साधारण चार ते पाच किलो वजन कमी होईल. फेज नंबर थ्री, येथे जर तू दोन गोष्टी केल्या नाहीत तर मसल लॉस सुरू होईल. पहिली म्हणजे प्रोटीन. तुझ्या बॉडी वेटच्या एक पॉईंट सहा ग्राम प्रति किलो इतकं प्रोटीन घ्यायचं. उदाहरणार्थ, तुझं वजन ऐंशी किलो असेल तर रोज एकशे अठ्ठावीस ग्राम प्रोटीन घ्यावं लागेल. दुसरी म्हणजे वेट ट्रेनिंग. आठवड्यातून किमान चार दिवस वेट ट्रेनिंग सुरू कर. यामुळे मसल वाढतील आणि मेटाबॉलिझम पण झपाट्याने वाढेल. फेज नंबर चार, सगळ्यात महत्वाचं. येथे तुला कॅलरी डेफिशिटमध्ये राहून खाणं ट्रॅक करायचं आहे आणि रोज दहा हजार स्टेप पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कॅलरीज कॅल्क्युलेट कशा करायच्या ते जर का जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये कॅलरीज कमेंट करा.